हॅलो फ्रेंड्स, घरच्या टेस्टी खानामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सात्विक पद्धतीने झटपट आणि सिंपल आणि एकदम खायलासुद्धा चविष्ट अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नागपंचमी स्पेशल ही थाळी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला तर एक वाटीत गहू मी 3 ते 4 तासापूर्वी भिजत ठेवलेलं होतं, स्वच्छ साफ करून घेतलं आणि स्वच्छ 1-2 पाण्याने धुवून घेतल्यानंतर याला भिजवून ठेवलं आहे 2-4 तासापूर्वी. आता एका कापडावर टाकून घ्यायचं आहे पूर्ण गहू, याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि एका कापडावर टाकून 2 ते 3 तासासाठी याला वाळवून घ्यायचं आहे. म्हणजे उन्हात कडकड वाळवायचं नाही आहे, फक्त 2-3 तासासाठी याच्यातलं पाणी थोडंसं सुकेल तिथपर्यंत आपल्याला इथं वाळवून घ्यायचं आहे. आणि 2-3 तासानंतर मी याला मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून घेतलेला आहे आणि छान असा भरडा करून घेतलेला आहे. खूप जास्त बारीक करायचं नाही किंवा खूप जास्त मोठं ठेवायचं नाही आपल्याला, इथं एकदम भरडा करून घ्यायचं आहे, जाडसर दळून घ्यायचं आहे. बघा अशा जसं मी व्हिडिओ दाखवत आहे ना त्याचप्रमाणे तुम्हाला इथे दळून घ्यायचं आहे. आता एका बाउलमध्ये काढूया आणि 2-3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. म्हणजे पाणी ॲड करत गेल्याने याच्यावरचा जो कोंडा असतो ना त्याच्यावरची साल ती निघून जाते गव्हावरची आणि गहू स्वच्छ होतो. खीर बनवत असताना खीर एकदम पांढरी शुभ्र बनते. त्यासाठी ही प्रोसिजर करणं खूप आवश्यक आहे. त्याच्याने खीर खूप छान बनते आणि त्यामध्ये असं एकदम कचकच लागत नाही, खूप सॉफ्ट होते. त्यासाठी मी ही प्रोसिजर केलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, वरचं पूर्ण काढून घ्यायचं. बघा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे ना तशा प्रकारे आपलं हे पूर्ण निघून जातो आणि गहू खूप छान स्वच्छ होतो. त्यासाठी मी ही प्रोसिजर केली आहे आणि छान 2 पाण्याने धुवून घेतल्यानंतर बघा खूप क्लीन झालेला आहे गहू. आता एका कुकरमध्ये ॲड करून घेते. पूर्ण गहू इथे मी कुकरमध्ये ॲड केला आहे. 1 ग्लास पाणी ॲड करत आहे, 2 ग्लास इतकं पाणी इथे ॲड करून घ्यायचं आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या येईपर्यंत शिजवून घेणार आहे. तुम्ही तुमच्या कुकरला किती शिट्ट्या शिजते त्याप्रमाणे शिजवून घ्या. इथे माझ्या कुकरला 3 शिट्ट्या लागतात म्हणून मी 3 शिट्ट्यापर्यंत शिजवून घेतलेलं आहे आणि खूप छान खीर इथे शिजून तयार झालेली आहे. अगदी 10 मिनिटांमध्ये पूर्ण खीर शिजून तयार झाली आहे. आता आपल्याला या खिरीमध्ये साखर ॲड करून घ्यायची आहे. तर तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी किंवा जास्त साखर करू शकता. इथे मी 1 कप साखर ॲड केली आहे आणि 5-6 इतके छोटे छोटे गडे होते याचे गुळाचे, ते इथे ॲड करून घेतलेले आहे. 3 चमचा मोठा भरून तूप ॲड करून घ्यायचं आहे. तुपाला अजिबात कंजूशी करायची नाही, कारण गव्हाच्या खिरीला तूप खूप आवश्यक असते. तुपामुळे खूप छान टेस्ट येतो, म्हणून गव्हाच्या खिरीसाठी तूप मात्र जास्तीचं ॲड करायचं आहे आपल्याला. इथे जास्त म्हणजे एकदम जास्त नाही, पण 3-4 चम्मच इतकं तूप तर ॲड करून घ्यायचं आहे आणि 2-4 मिनटापर्यंत छान खदखद शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यातली मी अर्धी खीर काढून घेतली आहे, कारण पूर्ण खीर मला लागणार नव्हती एका वेळेला, अर्धी काढून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला 1 वाटी इतकं दूध ॲड करून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला 2-4 मिनटापर्यंत जोपर्यंत खूप छान घट्ट होत नाही खीर तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. इथे मी 2 हिरव्या इलायच्या फोडून ॲड करत आहे. हवं तर तुम्ही इथे कांडूनही ॲड करू शकता, पण तुम्ही असंही ॲड केलं तरी खूप छान फ्लेवर येतो. शक्यतो नाही टाकलं तरी चालते, पण मी ते टाकत आहे. 1 चमचा भरून तूप ॲड केलेलं आहे आणि परत 2-3 मिनटापर्यंत याला शिजवून घेणार आहे. आणि आता आपली खीर 2-3 मिनटानंतर बघा खूप छान घट्ट झालेली आहे आणि शिजून तयार आहे. खीर बाजूला ठेवून घेतली आहे. लगेच आपण कुकर भांडूया, वरण भाताचा कुकर लावूया. त्यासाठी ते मी अर्धा वाटी डाळ घेतलेला आहे, तुरीची डाळ घेतलेली आहे आणि 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. दोन्ही स्वच्छ 2-2 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. डाळीमध्ये 1 इंच डुबेल इतकं पाणी ॲड करायचं आहे आणि तांदळामध्ये अर्धा इंच डुबेल इतकं पाणी ॲड करायचं आहे. हे मी नवशिक्यासाठी सांगत आहे, जे रेग्युलर करतात त्यांना तर हे सगळं बेसिक येतच असते. तर त्यामध्ये पाणी ॲड केल्यानंतर भातामध्ये जर तुम्ही मीठ ॲड करत असाल तर अर्धा चमचा चवीपुरतं मीठ ॲड करून घ्यायचं आहे. नाही करत असेल तरी चालते, खूप लोकं करत नाही पण खूप लोकं करतातसुद्धा, मी करते, त्यासाठी ॲड करून घेतलेला आहे. आता कुकरमध्ये 1 ग्लास इतकं पाणी ॲड करायचं आणि दोन्ही डबे एकावर एक मांडून घ्यायचं आहे. कुकर काळं नाही पडलं पाहिजे म्हणून त्यामध्ये मी लिंबाच्या 2 अशा छोट्या छोट्या फोडी ॲड करून घेतलेल्या आहे. याच्याने कुकर काळा पडत नाही, खूप असा पांढरा शुभ्र कुकर होतो. झाकण ठेवते कारण की खालचं पाणी वर जाऊ नये म्हणून, किंवा एखाद्या वेळेला पाणी उडतो त्यासाठी असं होते म्हणून मी झाकण ठेवते. आणि कुकरचं झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत डाळ भात शिजवून घेतलेला आहे. डाळ भाताचा कुकर तयार आहे आपला शिजून. आता लगेच आपण भात बघून घेऊया. तुम्हाला दाखवते, खूप मोकळा आणि एवढं छान शिजतो ना भात कुकरमध्ये, म्हणून मी शक्यतो कुकरमध्ये भात मांडत असताना थोडंसं पाणी कमी ॲड करते, म्हणजे भात खूप छान मोकळा होतो. जर उरला तरी आपल्याला फोडणीचा भात करताना किंवा जिरा भात करत असताना एवढा की जसं आपण हॉटेलमध्ये खातो ना तसाच बनतो घरीसुद्धा. त्यासाठी थोडंसं पाणी मी इथे कमी वापरलं आहे. आणि आपली डाळसुद्धा खूप स्मूथ अशी एकदम मॅश होते, एकदम चम्मच फिरवल्याबरोबर एवढी छान शिजून तयार झालेली आहे. लगेच आपण डाळीला तडका देऊया. मी इथे एकदम सिंपल पद्धतीने दाल तडका बनवत आहे. त्यासाठी इथे अर्धा चमचा 1 चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरं आणि थोडंसं कोथिंबीर, थोडंसं कढीपत्ता ॲड केलेला आहे. अर्धा चमचा इथे हळद ॲड करून घ्यायची आहे, अर्धा चमचा इतकं धनिया पावडर आणि अर्धा चमचा मीठ ॲड केलेलं आहे चवीपुरतं. आता हा मसाला 1 मिनिटापर्यंत परतून घेऊया मस्त हाय फ्लेमवर. आणि आता लगेच आपण घोटून घेतलेली डाळ यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. आपला दाल तडका तयार झालेला आहे एकदम सिंपल पद्धतीने. 1-2 मिनिटापर्यंत शिजवून घेऊया याला.
वरून बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे आणि आपला सिंपल पद्धतीचा दाल तडका तयार झालेला आहे. सात्विक जेवण आहे, त्यामध्ये खूप काही ॲड करायचं नसते, सिंपल पद्धतीने आणि खूप चविष्ट असं जेवण बनवून तयार करायचं असते. मी इथे सकाळला मटर भिजवत ठेवले होते, मटर व्यवस्थित भिजलेले आहे. त्यामध्ये एक शिलून घेतलेला आलू ॲड केलेला आहे. मी बॉईल करून भाजी करणार आहे कारण खूप झटपट होते, त्यासाठी बॉईल ही प्रोसिजर वापरत आहे. तुम्ही असंही करायचं असेल तर बॉईल नाही केलं तरीही चालते. इथं थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. कुकरचं झाकण लावते आणि 2 शिट्ट्या येईपर्यंत याला शिजवून घ्यायचे. थोडंसं कच्चं असेपर्यंतच काढून घ्यायचं आहे, नाहीतर वाटाणे खूप लवकर शिजतात. जोपर्यंत आपला कुकर होते ना, मतलब भाजी शिजत आहे ना, तोपर्यंत आपण इकडे पीठ लावून घेऊया. 2 वाटी पीठ घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता पीठ बाजूला ठेवून घेऊ, म्हणजे आपली भाजी होईपर्यंत पीठ व्यवस्थित भिजेल. आपलं कुकरही तयार झालेलं आहे, म्हणजेच आपले वाटाणे छान बॉईल झालेले आहेत. आता मी त्याला मोठे मोठे असे कापून घेतलेले आहे आलूला आणि लगेच फोडणीसुद्धा घालते. त्यासाठी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये एक मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यामध्ये 1 चमचा धने ॲड करायचा आहे, 2 इंच इतकं खोबरं घेतलेलं, छान बारीक कापून घेतलेलं आहे खोबऱ्याला. 1 चमचाभर जिरा ॲड करून घ्यायचा आहे. त्यामध्येच एक भेंडी वेलायची, 4 ते 5 इथं लवंग घेतलेले आहे, एक चक्रीफूल घेतलेलं आहे तोडून, 5-6 काळ्या मिऱ्या. आता हा मसाला 2-3 मिनिटापर्यंत मस्त सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे खरपूस. मसाला व्यवस्थित भाजला आहे, तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये, छान लालसर झालेला आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेते, 2-3 मिनिटापर्यंत थंड करून घेते आणि लगेच मिक्सरला लावून याचा मसाला करून घेते, बारीक पेस्ट करून घेते. मसाला वाटून घेतलेला आहे, मिक्सरला लावून लगेच भाजीला फोडणी घालायची आहे आपल्याला. कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये 2 मोठे चमचे भरून तेल ॲड केलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये एक तेजपान ॲड करायचं आहे. 2 मोठे चमचे भरून मिरची पावडर, चवीनुसार कमी जास्त करा तुम्ही इथे. अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर आणि जो वाटून घेतलेला मसाला आहे ना, तो मसाला इथे आपल्याला पूर्ण ॲड करून घ्यायचा आहे. पूर्ण मसाला ॲड करून घेतलेला आहे. छान 1-2 मिनिटापर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. आणि आता इथं कांदा नाही, लसूण नाही, तर या भाजीला चव कशी आणायची, तर या भाजीला याच मसाल्याने चव येते. त्यामध्ये एक ते 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या ॲड करून घ्यायचं आहे. 2 मीडियम साईजचे टोमॅटो मात्र थोडेसे जास्त ॲड करायचे आहेत, कारण टोमॅटोनी चव येते आणि आपण यामध्ये एवढे सारे खडे मसाले ॲड केले आहेत तर त्याचं तेज पण टोमॅटोने थोडासा कमी होतो, बॅलन्स होतो, त्यासाठी 2-2 टोमॅटो इथे वापरायचा आहे. चवीपुरता अर्धा चमच इतकं मीठ ॲड केलेलं आहे आणि थोडंसं कढीपत्ता ॲड करायचे आहे, 5-6 पानं. आता 2-3 मिनटापर्यंत छान झाकण लावते आणि 2-3 मिनटं हा मसाला शिजवून घेते. टोमॅटो वगैरे व्यवस्थित मॅश होईल. थोडंसं बारीक कापून घेतलेलं कोथिंबीर ॲड करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण हा मसाला परत एकदा.
एकदम सिंपल पद्धतीने बनवत आहे, अजिबात तेलाचा जास्त वापर केलेला नाही आहे किंवा खूप मसाल्याचा वापर केलेला नाही आहे. सात्विक जेवण याच पद्धतीने बनवलेला असतो, खूप सिंपल असतो पण खायला मात्र टेस्टी असते. मसाला शिजवून तयार झाला आहे. आता त्यामध्ये आपण बॉईल केलेले वाटाणे आणि आलू ॲड करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊया. हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम घोटाघोट करायचं नाही आहे, कारण आलू आणि वाटाणे खूप छान शिजले आहेत. जास्त घोटायची किंवा जास्त खूप वेळ शिजवत बसायची गरज नाही आपल्याला. 4-5 मिनिटापर्यंत भाजीला उकळवून घेतलं तरी पुरेसं आहे. आणि इथे मी 4-5 मिनिटापर्यंत भाजीला छान मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण लावून परत 2-3 मिनिटापर्यंत शिजवून घेतलेलं आहे. भाजी बनवून तयार झालेली आहे. वरून भरपूर सारी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि आपली भाजी सर्व करण्यासाठी तयार झाली आहे. आता भाजीसोबत खायला पुऱ्या बनवून घेऊया. लगेच आपला पीठ जो भिजत ठेवलेला आहे त्याला परत एकदा चुरून घेतलं आहे मी छान हाताचा जोर लावून आणि पीठ एकदम स्मूथ झालेलं आहे. आता अशा प्रकारे छोटे छोटे पेढे बनवून घेतले 4-5. आता थोडंसं याला तेलाचा हात लावायचा, म्हणजे पोळीचा जो गोळा आहे ना आपला पेढा, ते थोडंसं तेलामध्ये डुबवायचं आणि छान लाटून घ्यायचं आपल्याला पुऱ्या. इथे तेल इकडे गरम करायला ठेवलेलं होतं, तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यामध्ये एक एक पुऱ्या करून अशा प्रकारे वरून तेल टाकत जायचं आणि गॅस फुल ठेवायची, कारण गॅस फुल असेल तर पुऱ्या खूप छान टम्म फुगतात. जर थंड असेल तेल तर व्यवस्थित फुगत नाही. एक एक करून अशा प्रकारे ते सगळ्या पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला सर्व करून दाखवते. आज मी तुम्हाला केळीच्या पानावर सर्व करून दाखवत आहे. वरण तयार आहे मस्तपैकी आपली nagpanchami special गव्हाची खीरसुद्धा तयार आहे आपली. थोडंसं एक चमचाभर तूप टाकायचं, वरून भरपूर सारे ड्रायफ्रूट टाकायचे, काजू बदाम आणि पिस्ता टाकलेला आहे मी इथे. आणि गरमागरम पुऱ्यासुद्धा आपल्या तयार आहेत. पुऱ्यासुद्धा टम्म फुगलेल्या आहेत बघा, मी तुम्हाला सर्व करून दाखवते. थोडेसे पापड होते माझ्याकडे, तेही मी तळून घेतलेलं आहे. सलादमध्ये काकडी, कारण बाकी तर आपण खाऊ शकत नाही कांदा वगैरे. थोडंसं लोणचं, भाजी आणि भात, पूर्ण आपली प्लेट तयार आहे. तर तुम्हाला ही सिंपल पद्धतीने सात्विक पद्धतीने जेवण बनवलेलं कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा.